काँग्रेसचा उमेदवार जाहीर, खासदार हिना गावित आणि गोवाल पाडवी यांच्यात लढत होणार. नंदुरबार लोकसभेसाठी भाजपचे खासदार डॉक्टर हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात लढत होणार आहे. नंदुरबार जिल्हा पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र गेल्या 10 वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यात भाजपाचे वर्चस्व राहिले आहे. त्यामुळे खासदार हिना गावित गेल्या 10 वर्षापासून नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार आहेत. मात्र हिना गावित यांच्या विरोधात काँग्रेसचे नवीन उमेदवार गोवाल पाडवी यांचा आमनासामना होणार आहे. खासदार हिना यांच्याकडे 10 वर्षांच्या राजकारणाचा अनुभव आहे, तर काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. मात्र गोवाल पाडवी यांचे वडील के.सी. पाडवी गेल्या 30 वर्षापासून आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यामुळे हिना गावित यांना गोवाल पाडवी कशा पद्धतीने आवाहन देणार आहेत हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.